महापालिका अधिकाऱ्यांची चलती तर मिरज इमारतीला गळती मिरज सुधार समितीकडून महापालिका मिरज विभागीय कार्यालयाचा पंचनामा अनेक विभागाला गळती लागल्याने महत्वाची कागदपत्रे होत आहेत खराब इमारतीच्या नूतनीकरणासाठी भरीव निधीची गरज मिरचीतील कारभान्यांच्या नाकारतेपणा व अधिकाऱ्यांची उदासीनतेमुळे मिरज विभागीय कार्यालयातील दयनीय अवस्था झाली आहे सलग तीन दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे मिरज विभागीय कार्यालयाच्या इमारतीला अनेक ठिकाणी गळती लागली आहे मंगळवारी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मिरज इमारती नमा गर, करत, चा पंचनामा केला टक्केवारीसाठी हरपलेल्या हपापलेल्या महापालिका अधिकाऱ्यांची चलती तर मिरज इमारतला गळती अशी गत मिरज इमारतीची झाली असल्याची टीका करत कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी भरीव निधी देण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे सांगली मिरज आणि कुपाळ शहर महानगरपालिका अस्तित्वात येऊन सत्तावीस वर्षे पूर्ण झाली सांगली आहे एवढा मिरज शहराचा भौगोलिक क्षेत्र व लोकसंख्या आहे अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्ताकडे सांगली मा मुख्यालयातील अतिरिक्त कार्यभार आहे तर बांधकाम नगर रचना घरपट्टी जनमूर्ती जलनिस्तारण विभागाच्या प्रभारी अधिकाऱ्याकडे अन्य विभागाचे पदभार असल्याने कारण सांगत अधिकारी मिरज विभागीय कार्यालयात फिरकतच नाहीत अधिकारी जागेवर नसल्याने कार्यालयाचा कारभार रामभरोशी बनला आहे सहाय्यक आयुक्तपद हे कनिष्ठ लिपिक असलेल्या कर्मचाऱ्याकडे असल्याने सहाय्यक आयुक्तांना निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत गेल्या दोन वर्षापासून महापालिकेवर प्रशासक असल्याचे लोकप्रतिनिधी बिरकत नाहीत त्यामुळे मिरज विभागीय कार्यालयावर अधिकाऱ्यांची एक प्रकारे बहिष्कार टाकला आहे बेचाळीस वर्षापूर्वी तत्कालीन मिरज नगरपालिका असताना मिरज इमारत बांधकाम झाली सत्तावीस वर्षापूर्वी महापालिका अस्तित्व आल्यानंतर इमारतीच्या दर्शनीला भागात रंगरंगोटी करण्यापलीकडे का काहीच के सुधारणा केलेली नाही त्यामुळे इमारतीमधील सहाय्यक का आयुक्त कार्यालय कर निर्धारण विभाग गुंटेवारी विभाग जलनिस्तारण विभाग आदी विभागात मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याची गळती लागून महत्त्वाची कागदपत्रे खराब होत आहेत मात्र याची कसलीच सोयसूतक महापालिका अधिकाऱ्यांना नाही मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए ए ए अध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते आसिफ निपाणीकर तौपिक देवगिरी वसीम सय्यद शबीर बेंगलोरे अभिजित दानेकर संदीप हांकारे संतोष जेडगे आदी सदस्यांनी गळती लागलेल्या ठिकाणी पाणी करत मिरज विभागीय कार्यालयाचा पंचनामा केला मिरज विभागीय कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी भरीव निधी देण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालय हा अतिशय महत्वाचं कार्यालय आहे सांगली एवढीच लोकसंख्या आणि प्रशासनाचे जे कामकाज आहे ते मिरज शहरात चालते तर मिरज शहराची अतिशय ती जी इमारती अतिशय दुर्दशा झालेली आहे गेल्या दोन दिवसापासून संततधार पावसामुळे मिरज शहराच्या अनेक विभागामध्ये मग ते कर निर्धारण विभाग असेल गुंटीवारी नियमितीकरण विभाग असेल नगर नगर रचना विभाग असेल आणि त्याचबरोबर जलसर विभाग असेल या प्रत्येक विभागामध्ये अनेक ठिकाणी घडती लागलेली आहे महानगरपालिकाचे अधिकारी लाखो रु करोडो रुपये या विविध विकास विकासवर खर्च केलं जात आहे जिथून हा मिरज शहराचा काढबाला चालतो त्या मिरज विभागीय कार्यालयाची अतिशय ग गंभीर परिस्थिती झालेली आहे कार्यालयात अनेक ठिकाणी तुटलेलं आहेत काही ठिकाणी का खुर्च्या तुटलेल्या आहेत अनेक ठिकाणी गर्दी लागलेल्या आहेत या सगळ्याकडे देणे गरजेचं आहे तो रंगरंगोटी रंगोटी करून इथले जे प्रशासन स्थानिक अधिकारी आहेत किंवा रंगरंगोटी रंगोटी करून वेळ मारून येत आहे अतिशय गंभीर बाब आहे तर आमची माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की मिरज विभागीय कार्यालयाच्या नुकतीकरणासाठी भरीव निधीची व्यवस्था करावी जेणेकरून इथले कार्यालय सुसजीव होईल कार्यालय चांगलं असेल तर अधिकारी व्यवस्थित काम करू शकणार आहेत अधिकाऱ्यांना पाण्यात बसून इथे काम करावं लागत आहे अशी गंभीर परिस्थिती या मिरज विभागीय कार्यालयाची झालेली आहे जर संदर्भात मिरज समितीच्या वतीनं आम्ही त्यांना आवाहन करतो की या संदर्भात येत्या काही दिवसांमध्ये या संदर्भात निधी संदर्भात मान्य आयुक्तांनी जर कोणते ठोस निर्णय नाही घेतलात तर मिरजगार समितीचे कार्यकर्ते मिरज विभागीय कार्यालयासमोर पीएम मोदी धरणे आंदोलना बसणार आहे